नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत नागपंचमी निमित्ताने एक अत्यंत प्राचीन, पौराणिक आणि भावनिक कथा नागदेवतेची. ही कथा केवळ सर्प पूजेच्या मागचं धार्मिक कारण सांगत नाही, तर ती भय, श्रद्धा, संस्कार आणि करुणा यांचं मूर्त स्वरूप आहे. खूप जुना काळ होता. एका गावात एक ब्राह्मण कुटुंब राहत होतं. वसू, त्याची पत्नी सुशीला आणि त्याची तीन मुलं. वसू अतिशय धार्मिक होता, पण त्याला सर्पाचं खूप भीती वाटायची. इतकी की सर्पदर्शन झालं की तो लगेच त्याचा नाश करायचा. एकदा नागपंचमी जवळ आली. गावात सर्वत्र सर्पपूजनाची तयारी सुरू होती. पण वसू म्हणाला, साप म्हणजे विषारी प्राणी, त्यांना पूजायचं कसलं? त्याची पत्नी सुशीला मात्र म्हणाली, हे देवता स्वरूप प्राणी आहेत, ज्याच्या अंगावर शंकर बसतो त्यांना आपण मारायचं नाही. पाप आणि परिणाम. एक दिवस वसू शेतात गेला असता त्याला एक नागिन आणि तिची तीन पिल्लं दिसली. त्याने भीतीपोटी त्या सर्वांना ठार मारलं. सायंकाळी तो शांतपणे जेवायला बसला, पण त्या रात्री एक भयानक घटना घडली. जेव्हा सर्व कुटुंब झोपले होते तेव्हा तीच नागिन जी वसूने मारली होती क्रोधाने पेटून उठली. ती नागमाता होती, शेषनागाच्या घराण्यातली. तिने रात्री वसू, सुशीला आणि त्यांच्या दोन मुलांना विषारी दंश करून ठार मारलं. फक्त लहान मुलगी आराध्या वाचली होती, कारण ती दररोज नागदेवतेला दूध अर्पण करत असे. आराध्याची भक्ती आणि चमत्कार. आराध्या दुःखात बुडाली, पण तिने रडत रडत नाग नागमातेला प्रार्थना केली, माझं काही चुकलं नसेल तर कृपया माझं कुटुंब परत जिवंत करा. ती नागपंचमीच्या दिवशी नदीकाठी गेली. एका वडाच्या झाडाजवळ बसून नागदेवतेची पूजा करू लागली. तिने दूध अर्पण केलं, फुलं वाहिली आणि डोळे मिटून मनोभावे प्रार्थना केली. तेव्हा एक चमत्कार झाला. नागमाता तिच्यासमोर प्रकट झाली. नागमातेने विचारलं, तुझ्या पित्याने आमच्या पिल्लांचा वध केला, तू अजूनही आमचं पूजन का करतेस?
आराध्याचं उत्तर होतं, तुमचं रूप देवताचं आहे. माझ्या वडिलांचं चुकलं, पण त्यांनी मुद्दामहून नाही केलं. मी तुमची उपासना करते कारण तुम्ही रक्षक आहात, सूड घेणारे नव्हे. त्या निरागस भक्तीने आणि शुद्ध निष्ठेने नागमाता प्रसन्न झाली. तिने आराध्याला आशीर्वाद दिला आणि तिचं संपूर्ण कुटुंब पुन्हा जिवंत केलं. नागपंचमीची परंपरा आणि शिकवण. तेव्हापासून नागपंचमीचा सण मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. मातीचे नाग बनवून त्याची पूजा केली जाते. दूध, तांदूळ, फुलं अर्पण केली जातात. लोक सर्पांना मारत नाहीत, उलट त्यांच्या संरक्षणासाठी प्रार्थना करतात. या कथेचा मुख्य अर्थ म्हणजे प्रत्येक प्राणी ही निसर्गाची रचना आहे. अहंकार आणि अज्ञानामुळे आपण कोणाचं तरी नुकसान करतो, पण पश्चाताप आणि भक्ती हृदयापासून असेल तर देव क्षमा करतो. नागदेवता केवळ सूड घेणारे नाहीत, ते संरक्षण करणारेही आहेत. श्रद्धा आणि नम्रता यांच्या बळावर देव स्वतःही हळवे होतात. आपण सगळ्यांनी नागपंचमीच्या दिवशी केवळ पूजा करावी असं नाही, तर निसर्ग, सजीव सृष्टी आणि देवतत्व या यांच्यातील नातंही समजून घ्यावं. तुमचं काय मत आहे या कथेबद्दल? नागदेवतेबद्दल नागदेवतेवर तुमची श्रद्धा आहे का? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा शेअर करा. धन्यवाद. जय नागदेवता, जय शेषनाग.